नमस्कार मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थीचा शेवटचा दिवस, म्हणजे आमचा गणपतीचं आज विसर्जन आहे. पाचवा दिवस गणेश चतुर्थीमधला. तर आता मी चाललो आहे खाली गणपतीची पूजा करायला, देवाची पूजा करायला, आणि त्यानंतर नैवेद्य आणि मग संध्याकाळी गणपतीचं विसर्जन. बघूया आज आपण
ते बाहेर दोघी जणी आहेत रंभा, त्यांका.
काय चालू आहे.
हा हा हा.
आता देवपूजा झाली आहे, तर आता जरा फोंड्याला जाऊन येतोय. हार आणायचा आजचा राहिलेला होता, सो हार जरा आता घेऊन येतो. कणकवलीत असं आहे, हार आणि पेढे घेतलंय संध्याकाळच्या विसर्जनासाठी. भाई भयानक गर्दी आज सुद्धा, फक्त एवढाच आहे, ट्रॅफिक आज नाही आहे जास्ती. आमच्याकडे भरपूर पानांमध्ये नैवेद्य वाढण्याची प्रथा आहे. त्यामध्ये गणपती, कुलदैवता, ग्रामदैवता, महापुरुष इत्यादी देवांची नैवेद्याची पानं वाढली जातात. त्याचबरोबर शेवटच्या दिवशी ब्राह्मण आणि सवाशीण ठेवून त्यांचीसुद्धा पूजा केली जाते आणि त्याचीसुद्धा दोन वेगळी पानं काढलेली आहेत.
आज ठेवायचंय बाहेर का?
ही आता नैवेद्य दाखवून झाल्यानंतर दुपारची केली जाणारी आता आरती. करूया सुरुवात. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी शेंदुराची, कंठी जडले माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय राजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समंत पर्यायी स्यात् सार्वभौम सार्वायुष आंता परार्धात पृथिव्ये समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको विगितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसंगृहे आविक्षिप्तस्य कामप्रेर्विश्वे देवाः सभासदयिति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ
काय करते?
जय देवा तू गणपती गजानन माझ्या स्वामी समर्थ. आपल्या सालाबादी केल्याप्रमाणे तुका आपल्या सालाबादीक आपली आम्ही सगळी कुटुंबान सेवा केलेली असता मान्य करून घे. काय चूक अपराध झाला असेल तर क्षमा कर. अशीच आपली वर्षानुवर्षे आपली तू अशीच आपल्याकडे सेवा करून घे आणि समस्त कुटुंबात आपले जे जे काही नोकरी व्यवसाय उद्योगधंद्यात मुलाबाळांच्या शिक्षणात ज्या ज्या चतुर्थी जे जे ज्या ज्या जिकडे तिकडे असत ते ते आमका ते आपल्या सगळ्यांका सुखपत्ती देव. सगळ्यांका आपल्या पुढील भवितव्य वाटचालीक सगळ्यांका उत्क उत्कर्ष करून घे आणि सगळ्यांवर आपलं तुझं आपलं कृपा आशीर्वाद ठेव आणि <clears throat> अशीच आपली वर्षानुवर्षे आपली तू सेवा करून घे आणि सगळ्यांवर कृपादृष्टी ठेव आणि सगळ्यांचा उचित भवितव्य उज्ज्वल कर आणि रक्षण करून रखवाली कर महाराज.
ganpati Bappa
morya, Mangalmurti Morya.
उंदीर
एवढं सगळं झाल्यावरती पाच दिवस कधी गेले कळले सुद्धा नाही. गणपती बाप्पा आपल्या घरी आला, विराजमान झाला आणि आता त्याला निरोप देण्याची वेळ आली.
मोरया मोरया मोरया.
आमच्याकडे शेवटच्या दिवशी बाप्पाला निरोप देताना हातावरती दही देण्याची पद्धत आहे, तर काही जणांमध्ये जाताना शिदोरी देण्याची सुद्धा पद्धत आहे.
मोरया.
बाळा गजानना
नमस्कार कर, नमस्कार कर.
बाय नशीब हा. माती पडली वाटतं, होय ना?
थांबा मनीष, मनीष थांब, ढकलू नको.
मोरया.
मनीष बुटू घालायचा आहे.
मोरया मोरया.
ganpati Bappa morya.
मोरया.
मंगल.
मोरया. पुढच्या वर्षी लवकर मोरया. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
मोरया
ganpati Bappa
morya morya. मोरया.
ठीक आहे, ठीक आहे, कुकर कर.
शावे सुरवर वंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. बाप्पा
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
नाही नाही
मोरया.
चार गणपतीचा जय जयकार. गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला.
मोरया.
हे दोन फुलं ठेवून आण पाठ.
मोरया.
आधी नाही.
हे बंटी पाठ काय रे?
गणपती बाप्पाचं आज विसर्जन झालं आणि विसर्जन होऊन आम्ही आता परत आलो आमच्या घरी.
मूळ घराकडे जाऊन पाट ठेवला, चहा वगैरे प्यायलो आणि आता वाजलेत पावणे सात. आजचा विसर्जन झालं. विसर्जन झालेलं आरती वगैरे ही तुम्हाला कशी वाटली? कोकणातला आमच्या गावातला हा गणेशोत्सवाचा सण कसा तुम्हाला वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी sumeet karnik रजा घेतो तुमची. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय, काळजी घ्या स्वतःची, बाय.